आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पट्टणकोडोली येथील तांबडे तलावात मासेमाराचा दुर्दैवी मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील तांबडे तलावात मासेमारी करत असताना एका मासेमाराचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घडली आहे. मयताची ओळख दिलीप रामचंद्र नरसिंगे बागडी, वय 58, मुळगाव रुकडी, तालुका हातकणंगले, सध्या राहणार वसगडे, तालुका करवीर अशी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत दिलीप नरसिंगे हे नेहमीप्रमाणे मासेमारीसाठी तांबडे तलाव येथे गेले होते. दरम्यान पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. त्यांना तात्काळ उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू अशी झाली असून सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार कांबळे हे करीत आहेत. SM Marathi news प्रतिनिधी संभाजी भालबर. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.